जायकवाडी धरण काठोकाठ भरल्याने नवीन पाणी पुरवठा योजनेसाठी उभारण्यात येत असलेल्या जॅकवेलच्या कामात अडचणी निर्माण होत आहे. यामुळे जॅकवेलचं काम गेल्या दहा दिवसांपासून थांबवण्यात आलंय, अशी माहिती मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनी दिली. दरम्यान जॅकवेलच्या कामाला ब्रेक लागल्याने पाणी पुरवठा योजनेचा मुहूर्तही लांबण्याची शक्यता वर्तवली जाते. शहरासाठी अतिमहत्वाकांक्षी दोन हजार सातशे चाळीस कोटी रुपये खर्चाच्या नवीन पाणी पुरवठा योजनेचे काम महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यंत्रणेमार्फत खासगी कंत्राटदाराकडून सुरू आहे. जायकवाडी धरणाचे अठरा दरवाजे उघडून नदीपात्रात नऊ हजार पेक्षा अधिक क्युसेकने पाण्याचा विसर्ग करण्यात आला. त्यामुळे जॅकवेलच्या कामाला दहा दिवसापासून तात्पुरता ब्रेक लागलाय. धरणातील पाणी पातळी कमी होताच जॅकवेलच्या कामाला सुरुवात केली जाईल, असेही प्रशासक जी श्रीकांत यांनी सांगितले. नवीन जल योजनेचे जवळपास शहात्तर टक्के काम पूर्ण झाले. या योजनेबद्दल माहिती देताना प्रशासक श्रीकांत म्हणाले की आतापर्यंत नवीन योजनेची मुख्य जलवाहिनी तेहतीस किलोमीटर पर्यंत टाकण्यात आली आहे. जलशुद्धीकरण केंद्र दोन एम बी आर शहरात नऊशे तीस किलोमीटर पर्यंत अंतर्गत जलवाहिनी तेहतीस जलकुंभ उभारण्याचं काम हाती घेण्यात आलंय. त्यापैकी अकरा जलकुंभाचं काम पूर्णत्वाकडे आहे.